नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मनकृत बुधभूषणच्या पॉडकास्ट क्रमांक 42मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या या शंभूवर्मनच्या सिरीजमध्ये आपण छत्रपती शंभूराजे म्हणजेच आपला chava यांचा जो budhabhusan आहे, या बुधभूषणमधील दोन shlok आणि त्या श्लोकांचा मतितार्थासह आपल्या सर्वांना समजेल अशा भाषेमध्ये अर्थ सांगण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. 41 भाग झालेले आहेत. आपलं प्रचंड प्रेम मिळत आहे, पण हा जो आपला उपक्रम आहे हा आणखीन जास्त लोकांपर्यंत, शंभूप्रेमी लोकांपर्यंत पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे. आपला शंभूवर्मनच्या या सिरीजमध्ये आपण पहिल्या अध्यायातील anyokti कलशातील वेगवेगळ्या प्राण्यांना, पक्ष्यांना केंद्रस्थानी मानून शंभूराजांनी जे लेखन केलेलं आहे ते लेखन सध्या आपण चर्चेला घेतलेलं आहे. आणि आजचा खद्योतस्य म्हणजे kajawa, काजव्याला उद्देशून शंभू महाराजांनी काय लेखन केलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. तर आजचा पहिला shlok असा: अदृष्ट व्यापारम गतवती दीना नामधीपतो यशशेषीभूते शशिनी गतधाग्नी गृहगणे तथांद संजातम जगदुपनते मेघसमये यथामी गण्यते तमसी पटवः कीटमनयः. तर हा shlok थोडा समजण्यासाठी कठीण आहे. तर या श्लोकामध्ये महाराज म्हणतात की अदृष्ट व्यापारम गतवती दीना नामधीपतो. अदृष्ट व्यापारम कुठल्या तरी व्यापाराच्या किंवा दैनंदिन उद्देशाच्या साठी गतवती दीनानामधिपतो, दीनानामधिपतो, दिनाचा ईश्वर कोण आहे? हा सूर्य. हा सूर्य काय झालेला आहे? कुठल्या तरी कारणानं अस्ताला गेलेला आहे. म्हणजे त्या सूर्याचं अस्तित्व आज कसं झालेलं आहे? धुसर झालेलं आहे. परंतु यापूर्वी सूर्य अतिशय त्याच्या प्रखर तेजाने तळपत होता आणि या तळपणाऱ्या सूर्यानं काय केलेलं आहे? तर यशशेषीभूते म्हणजे तुम्हाला यश तुमच्या पदरामध्ये टाकलेलं आहे. कशाच्या रूपाने? शशिनी गतधाग्नी गृहगणे, जे ग्रहणा असतील, गतधाग्नी म्हणजे या सूर्याच्या प्रखर तेजामुळे जो घाम निर्माण झालेला आहे, म्हणजे जे कष्ट केलेलं आहे, म्हणजे जे कष्ट केलेलं आहे आणि या कष्टाच्या रूपानं एक बक्षीस म्हणून आपल्याला काय मिळालेलं आहे? यश आपल्यासमोर आलेलं आहे. म्हणजे सूर्य मावळला, सूर्याचा प्रकाश संपला, परंतु या प्रकाशाच्या काळामध्ये जे कष्ट झालेलं आहे, या कष्टाच्या रूपानं म्हणजेच या घामाच्या रूपानं जे यश आपल्याकडं शेष राहिलेलं आहे, जे आपल्याकडं शिल्लक राहिलेलं आहे, वेगवेगळे ग्रह असतील, अडचणी असतील, ह्या ग्रहणांच्या अडचणीतला मात करून जे आपण कष्ट करून जे यश मिळवलेलं आहे, घामाच्या रूपानं कष्टाच्या रूपानं जे यश मिळवलेलं आहे, हे यश कसं आहे? तथांध संजाता जगदुपनते मेघ समये. आणि ह्या यशाच्या रूपानं, ह्या सक्सेसच्या रूपानं तथांध संजाताम जगदूपनते मेघ समये. आणि हे जे यश आहे, हे यश आपल्याला पुन्हा उपयोगाला पडणार आहे. कसं उपयोगाला पडणार आहे? तथांध संजाताम, आता काय झाली, वेळ झाले, जगदुपनते मेघ समे, ह्या मेघाने ह्या संपूर्ण आकाश झाकळून टाकण्याची वेळ झालेली आहे. म्हणजे जेव्हा पुन्हा एकदा आपल्यासमोर या अडचणी निर्माण होतात तेव्हा काय होतं, ह्या अडचणीमध्ये, ह्या ग्रहणांच्या अडचणीमध्ये, ह्या सूर्याच्या मावळण्याच्या अडचणीमध्ये, म्हणजे एक प्रकारच्या अनेक अडचणी जेव्हा आपल्यासमोर येतात तेव्हा काय होत असतं, सूर्याचा प्रकाश तर आपल्याकडे नसतो, ह्या अडचणींमुळे अंधकार आपल्यासमोर आलेला असतो. पण यथामी गण्यते तमसी पटवः कीटमनयः, आणि ही अमावस्येची रात्र अशा रीतीने निर्माण होते. अनेक अडचणी, अनेक प्रश्न, अनेक मोठ्या मोठ्या शंका, अनेक मोठ्या मोठ्या अडचणी आपल्यासमोर आलेल्या आहेत. आणि या अडचणीमध्ये काय होतं, तर ज्याप्रमाणे मेघ झाकळून आलेला आहे, सूर्य अस्ताला गेलेला आहे, दिवस संपलेला आहे, ग्रहण आलेला आहे, अशा अडचणीमध्ये ही जी पृथ्वी आहे, ही पृथ्वी काय करते, तर कीटमनय, बारीक लुकलुकणारे हे जे खद्योतस्य आहेत, हे जे काजवे आहेत, ह्या काजव्याने काय करते, ही पृथ्वी पूर्ण आच्छादून जाते. म्हणजे अशा वेळी अडचणीच्या वेळी सूर्य जरी नसेल तरी काजवे काय करतात, त्यांच्या परीनं, त्यांच्या क्षमतेनं काय करतात, प्रकाश देतात. अगदी त्याच पद्धतीनं. पर हे काजवे स्वयंप्रकाशित आहेत का? कुठून आला ह्या काजव्यांचा प्रकाश? ह्या काजव्यांना हे जे जीवन मिळालेलं आहे, हे जीवन सुद्धा कशापासून मिळालेलं आहे? ह्या चराचर सृष्टीपासून मिळालेलं आहे. म्हणजे ह्या सृष्टीमध्ये सूर्यानं जी उष्णता दिलेली आहे, ह्या सूर्याच्या उष्णतेमुळे ही चराचर सृष्टी फुललेली आहे, वाढलेली आहे. आणि या सृष्टीचाच भाग असलेला हा जो kajawa, जो दिवसा दिसतही नाही, हा kajawa काय करतो, अशा अडचणीच्या प्रसंगी, ह्या दुःखाच्या प्रसंगी म्हणा किंवा जेव्हा काहीही उपलब्ध नाही अशा वेळी काय करतो, या संपूर्ण पृथ्वीला आपल्या प्रकाशानं काय करतो, मदत करतो. किंबहुना त्याच्या अडचणीतून तिला बाहेर काढण्याचा तो प्रयत्न काय करत असतो, हा kajawa करत असतो.
म्हणजे ह्या कष्टाच्या या घामाच्या रूपानं आपल्या समोर आलेलं यश, सोबत सूर्याच्या प्रकाशातूनच जी चराचर सृष्टी जी फुलली आहे, या चराचर सृष्टीतलाच kajawa ह्या अंधाऱ्या काळोख्या अमावस्येच्या रात्री काय करत असतो? प्रकाश देत असतो. शंभूराजांचं निरीक्षण किती सखोल आहे, किती प्रभावी आहे, हे आपल्याला या श्लोकाच्या माध्यमातून लक्षात येतं. म्हणजे एवढ्या अडचणीच्या प्रसंगी कुणालाही कल्पना नसेल, त्या काजव्याला कितीही क्षुद्र मांडलं, कितीही कमीपणा माचा मांडलं, कारण दिवसा तर त्याचा प्रकाश दिसतही नाही, किंबहुना त्याचं अस्तित्वच दिसत नाही. असा kajawa अंधाऱ्या रात्री मात्र अडचणीच्या वेळी मात्र काय करतो? प्रकाश देतो. आणि हा जो kajawa रूपी प्रकाश आहे हा अंततः जरी सूर्याचीच देण असली तरीही अडचणीमध्ये हाच kajawa काय करत आहे? आपल्याला या प्रकाशरूपी तेजानं झळाळून टाकत आहे. anyokti कलशामध्ये जेव्हा आपण कष्ट करतो तेव्हा आपले कुठलेही कष्ट वाया जात नाही. कष्ट करताना त्याचं यश जरी आपल्या समोर आपल्याला स्पष्टपणे दिसत नसेल तरी त्याची परिणिती कुठल्या ना कुठल्या मार्गानं तो आपल्याला मदतीला आपल्या अडचणीमध्ये येत असतो. हे anyokti कलशातून महाराज आपल्याला समजून सांगतात. त्यासोबतच कुठलाही प्राणी, पक्षी, कीटक हा कमी नसतो हेही आपल्याला या श्लोकातून महाराज सांगताना दिसून येतात. यानंतर आपण anyokti कलशातील दुसरा shlok पाहूया. हा सुद्धा काजव्यालाच उद्देशून महाराजांनी लिहिलेला आहे. हा shlok असा आहे. तर हा shlok क्रमांक 117. इंदू प्रयास्यति विनंक्षति तारकश्रीः स्थास्यति लीढति मिरा न मणिप्रदीपाः अंधम समग्रपि कीटमपो भविष्यः त्युन्मेषमेष्यति भवनिति दूरमेतत्. इंदू प्रयास्थिती विनंक्षती तारक्षी. इंदू म्हणजे हा चंद्र. हा चंद्र काय झालेला आहे? प्रयास्थिती, प्रयाण केलेला आहे चंद्रानं. म्हणजे चंद्र हा आकाश सोडून गेला आहे, त्याचा अस्त झालेला आहे. आणि मग चंद्राचा अस्त झाल्याबरोबर काय होतं? विनंक्षती ह्या ज्या तारका आहेत त्यांचं सुद्धा तेज काय होतं? झाकळून जातं, त्यांचं तेज सुद्धा कमी होतं. मग स्थास्यती लीढती मिरा न मणी प्रदीपः, आणि सगळीकडे काय होतो मग? हा अंधार पसरतो. आणि जेव्हा हा असा संपूर्णपणे अंधार पसरलेला असतो तेव्हा कुणीही मणी प्रदीप करत नाही, म्हणजे दिवा लावून हा संपूर्ण अंधार नष्ट करण्याचा प्रयत्न करत नाही. कारण कुणामध्येहीच ती क्षमता नाही की या पृथ्वीतलाचा सर्वच्या सर्व अंधार सूर्यानंतर जो चंद्राने नष्ट केलेला आहे, थोडाफार प्रकाश देऊन जीवन सुसह्य केलेला आहे, हा प्रकाश देण्याची क्षमता चंद्रानंतर कुणामध्येही नाही.
आणि मग त्यामुळे संपूर्ण सृष्टी कशी होते तर जणू काही अंध होते. अंध समग्रपी कीटमपी भविष्य. आणि सगळी ही पृथ्वी जरी अंधकारमय दिसत असली तरी एखाद्या कीटकाच्या रूपानं मात्र भविष्य आपल्याला समोर दिसून येतं. स्तुन्मेषमेष्यपी भवनीती दूरमेतत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हा जो कीटक आहे, हा जो kajawa आहे, हा kajawa काय करतो, आपल्या परीनं प्रकाश देतो. किंबहुना महाराज म्हणतात की आता कोण आहे या एवढ्या दुःखस्थितीमध्ये? सूर्य तर अस्ताला गेला, चंद्रही अस्ताला गेला, संपूर्ण पृथ्वी ही संपूर्ण काळोखानं आज भरलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये या पृथ्वीला प्रकाश देणारा कोण आहे? हे कोण आहे? हे काजव्या, हे खद्योता तूच आहेस, तुझ्याशिवाय दुसरं कोणीही या ठिकाणी नाही. अशा वेळी प्रकाश देणारा किंबहुना थोडाफार तरी या पृथ्वीला आधार देणारं असं कोण आहे? हे तुम्हीच आहात. तुमच्याशिवाय हे दुसरं दूर दूर कोणीही करू शकत नाही. anyokti कलशामधला अर्थ असा आहे की ज्या पद्धतीने आपण पहिल्या श्लोकामध्ये पाहिलं की हा kajawa जरी अतिशय क्षुद्र दिसत असला, कमी क्षमतेचा दिसत असला तरी सूर्य मावळल्यानंतर चंद्र आणि चंद्राच्या अस्तानंतर या पृथ्वीला प्रकाश देणारं कोण आहे? एकमेव हा काजवाच आहे. तसंच कला असणारी माणसं, थोडी जरी कला असेल, थोडं जरी कौशल्य असेल, अशी माणसं आज जरी प्रकाशमान दिसत नसली तरी वेळ प्रसंगी तेच काय करतील, अडचणीमध्ये या पृथ्वीला आपल्या जीवनात काय करतील, आपल्याला आधार देतील. त्यामुळे कौशल्य असलेली, कला असलेली कुठलीही व्यक्ती असतील, कुठलेही लोक असतील, त्यांचा अवहेर न करता त्यांचा सन्मान केला पाहिजे, कारण अडचणीमध्ये तेच आपल्याला तारणार आहे. तर शंभू राजांच्या या दोन श्लोकानंतर या ठिकाणी आपण थांबूया. यानंतर जे जे पुढचे shlok आहेत हे shlok गजस्य म्हणजे हत्ती यांना उद्देशून आहेत आणि ते shlok आपण पुढच्या भागामध्ये घेऊया. तोपर्यंत थांबूया. शंभूराजेंचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूया. भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये पुढच्या बुधवारी. तोपर्यंत जय shahaji, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.